आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
गायरानधारकांवर अन्याय होऊ देणार नाही असे प्रतिपादन जमीन अधिकार आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष विश्वनाथ गवारे यांनी केले आहे. एकोणीस जून रोजी परभणी जिल्ह्यातील असलेल्या पालम तालुक्यातील वाडी खुर्द गावाचे काही गायरानधारक ग्रामस्थ महिला पुरुष परभणी जिल्हाधिकारी यांना त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात निवेदन देण्यासाठी आली होती. त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन निवेदन दिले आहे की आमच्या गायरानावर पारधी समाजाचे काही लोक अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करून आम्हाला धमकावत आहे. आम्ही गावातील स्थानिक रहिवासी असून एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आम्ही गायरान जमीन कसत आहोत, पण आमच्या गायरान जमिनीवर जाणीवपूर्वक अतिक्रमण करण्याचा हा प्रयत्न करत आहेत. यानंतर जमीन अधिकार आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष विश्वनाथ गवारे यांनी या गायरानधारकांची भेट घेत आत्मीयतेने विचारपूस करत अडचणी जाणून घेतल्या आणि गायरानधारकांचं नेमकं काय म्हणणं आहे हे जाणून घेतलं आणि सर्व गायरानधारकांना आश्वस्त केलं आहे की जमीन अधिकार आंदोलन हे नेहमी गायरानधारकांच्या पाठीशी उभी आहे आणि जमीन अधिकार आंदोलनाचा पाठिंबा आपल्या पाठीशी आम्ही नेहमी उभी आहोत. कोणत्याही गायरानधारकांवर व अन्याय होऊ देणार नाही. यावेळी जमीन अधिकार आंदोलनाचे विश्वनाथ गवारे, त्यासोबतच गायरानधारक असणारे निवृत्ती हत्यांबिरे, व्यंकटी हत्यांबिरे, विक्रम हत्यांबिरे, गौतम कांबळे, पंकज एंगडे, चांदू मोरचाटे, अरुणा गायकवाड, मारुती हत्यांबिरे, बालाजी फले, वैभव मोरताटे यांच्यासह वाडी गावातील गायरानधारक यावेळेस उपस्थित होते.
आज जिल्हाधिकारी का अधिकाऱ्याला पालम तालुक्यातील वाडी ह्या गावचे मंडळी गायरानधारक येऊन त्यांनी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिले आणि त्यांचं घराणं त्यांनी जिल्हाधिकाऱ्याला सांगले. ह्या वाडी गावामध्ये पालमची जी मंडळी त्यांचं आणि त्या गायरानाचा काही संबंध नाही, परंतु यांच्यावर दाब दडप करून जबरदस्ती ताबा करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि प्रयत्नाच्या माध्यमातून ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं कामं करतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कामं करतात म्हणजे पेट्रोल घेऊन येणं, डिझेल घेऊन येणं, चाकू सुऱ्या घेऊन येणं, यांना मारायच्या धमक्या देणं, यांना हाकलून दे देणं असं त्याचा प्रयत्न चालू आहे. हे स्थानिकचे रहिवासी आहेत, हे स्थानिकचे रहिवासी असून बाहेरच्यानं येऊन तिथं यांच्यावर यांच्यावर दादागिरी करणं हे बरोबर नाही.
हम्म. हम्म.
म्हणून मी आज जमीन अधिकार आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या ह्या प्रकरणाला आपल्याला मी माझ्या जमीन अधिकार आंदोलनाच्या वतीनं पाठिंबा दे देत आहे आणि आपल्या ज्या काय समस्या आहेत त्या सोडवण्याच्यासाठी सुद्धा मी तुमच्यासोबत राहणार आहे. कारण काय अगोदरच शासन आपल्या मागं लागले गायरान जमिनीच्या संदर्भात. गायरान जमिनीच्या संदर्भात काय झालेलं आहे, जी उच्च न्यायालयाच्या निकालानुसार निकाल काय लागला उच्च न्यायालयाचा की ज्या उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली होती आणि ती दाखल याच्यासाठी केली होती की जे <coughs> तिथले धनदांडगे लोक आहेत त्यांना मोठमोठ्या बिल्डिंगी बांधल्या गायरानामध्ये आणि हजार हजार एकर जमीन त्यानं ताब्यात घेतलेली, म्हणून त्यांच्या विरोधात जनहित याचिका दाखल केली होती आणि ती जनहित याचिका त्यांच्या विरोधात गेली, म्हणजे शासनाच्या बाजूनं लागली.
गायरांवर.
परंतु ती बाजूला लागली ती खरं जरी असलं परंतु शा उच्च न्यायालयाच्या माध्यमातून ही गायरानधारकाला धरून पडायले की गायरानधारकाचा आणि त्या जनहित याचिकेमध्ये कुठलाही संबंध नाही, परंतु ह्या महाराष्ट्रातल्या गायरानधारकाला कसं हिसकून देता येईल, कसं भिव घालता येईल अशा पद्धतीनं त्याचं चालू आहे.
अच्छा, कुठलाही संबंध. बर, भेटीच धरायचं
तर आमचं म्हणणं आहे ही जी काय जनहित याचिका आहे तुम्ही त्या धनदांडगाच्या विरोधात लढलात, त्याची बाजू तुमच्या बाजूनं झाली, परंतु गायरानाचा कुठलाही प्रश्न नसताना गायरानाला वेटी गायरानधारकाला वेटी धरण्यासाठी तुम्ही एक जे आदेश काढला की एक <coughs> एक जुलैपर्यंत सगळे गायरान निकाशित करा म्हणून असे प्रत्येक आदेश दिलेले आहेत.
आदेश.
त्या आदेशाच्या विरोधात आम्ही जमीन अधिकार आंदोलनाच्या माध्यमातून आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आम्ही आता पावसाळी अधिवेशनावर मुंबईला जाणार आहोत आणि मुख्यमंत्र्याला निवेदन देणार आहोत की बाबा तुम्ही ह्या गायरानधारकावर उपासमारीची वेळ येऊ देऊ नका, तुम्ही ह्या गायरानधारकाच्या संदर्भानं तुम्ही जनहित याचिका यांच्यामार्फत दाखल करा आणि त्यांना तो न्याय मिळवून द्या, असं आमची मागणी आम्ही करणार आहोत. आणि ती मागणी ह्या सर्व गायरानधारकाच्या पाठीमागं आम्ही यांना पाठिंबा देऊन सहकार्य करणार आहोत.
ओके.
वाडी खुर्द येथील आम्ही गायरानधारक असून एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून आम्ही गायरान कसत आहोत.
हम्म. बरं,
दोन हजार आठमध्ये आमच्याकडे बॉन्डसुद्धा आहेत आणि आता पालम येथील पारधी यांनी येऊन आमच्यावर कब्जा करण्याचा प्रयत्न केला. हां, आणि आमच्या लेक बाळांना, लेकरांना, पत्नींना आगाव जास्त काही बोलतात ते.
अच्छा. हे कधीपासून चालू आहे?
हां, हे एप्रिलपासून चालू आहे.
बरं, किती आहे तुमची गायरान तिथं?
सोळा एकर.
बरं, किती जण आहेत गायरानचे तुमचे अशी समस्या?
आमचे आहे गायरानधारक आहेत दहा.
बरं, मग काय म्हणणं आहे त्यांचं समोरच्यांचं? काय ते जा जाणून बुजून करतायत का काय करतायत काय?
जाणून बुजून करतायत ना.
बरं, मग काय म्हणले जिल्हाधिकाऱ्यांना आता सांगितलं तुम्ही?
जिल्हा अधिकारी साहेबाला आम्ही असं सांगितलं, स्थानिक आहेत आम्ही आणि चौऱ्याण्णवपासून आम्ही करता, मूळचे रहिवासी असून परगावच्यांना कसं द्यायचं?
हां. हं. बरं, अच्छा. नाही मग ते गायरांवर कब्जा करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का असा आरोप आहे का तुमचा?
गायरांवर कब्जा करण्याचा आमचा आरोप आहे तेच त्यांच्यावर.
बरं, किती कब्जा करणार आहेत म्हणून असं वाटतंय तुम्हाला?
हां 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 हो,
बरं, ते तिथंच राहत आहेत का ते बाहेर आहेत, कुठे आहेत सध्या?
नाही तिथंच राहतात ते, खोपे टाकून.
बरं,
हां, ते पालमला राहतात.
हां, बरं.
त्यांना जमीन.